तर गणरायाचं आगमन झालेलं आहे या भूतलावर आणि त्यामुळे संपूर्ण वातावरण चैतन्यमय झालेलं आहे. एक वेगळी सकारात्मक ऊर्जा आपल्याला या संपूर्ण वातावरणात अनुभवता येते. प्रत्येकाच्या घरोघरी सुद्धा बाप्पा विराजमान होत आहेत. तसंच अनेक सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांमध्ये सुद्धा बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि सध्या प्राणप्रतिष्ठा केली जाते अनेक घरांमध्ये आणि सार्वजनिक गणेश मंडळांमध्ये आपल्याला तेच चित्र दिसतंय. तर सध्या आपण ही तीन महत्त्वाची दृश्य पाहतोय. लालबागचा राजा, मुंबईचा राजा, GSB Ganpati इथे बाप्पाची पूजा झालेली आहे आणि सध्या भाविकांच्या मोठ्या रांगा आपल्याला लागलेल्या पाहायला मिळत आहेत.
गंधाक्षने स्थापित अलंकाराते आसन दाखिदात गंधाक्षताने सर्व फुल पुष्पार्थ माल्यादने सुगंधने मयरताने प्रभ फुल पुष्पने करशी पूजंत सर्वदेवताभ्यो नमः.
अनेक धार्मिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आलेलं आहे.
दर्भूप्यरासे नमः.
तर जुनी अशी ही गणेश मंडळ आहेत. लालबागचा राजा, मुंबईचा राजा, GSB Ganpati इथे अनेक मुंबईकर आणि त्याचबरोबर राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनेक भाविक दर्शनासाठी येत असतात आणि इथे बाप्पाचं दर्शन घेऊन त्याची करुणा भागत असतात. अगदी पारंपरिक पद्धतीनं हा गणेशोत्सव साजरा केला जातो. आज घरोघरी गणरायाचं आगमन होतंय आणि साहजिकच संपूर्ण वातावरणात आपल्याला आनंद भरलेला पाहायला मिळतोय.
गंधाक्षने स्थापित अलंकाराते आसन दाखिदात गंधा माल्यादने सुगंधने मयरताने प्रभ फुल पुष्पने करशी पूजंत सर्वदेवताभ्यो नमः. दर्भूप्यरा.
आणि लालबागमधलं सध्या दृश्य पाहण्यासाठी, ते अनुभवण्यासाठी आपण जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, काय वर्णन कराल या संपूर्ण दृश्याचं?
नक्की श्वेता, आज घरोघरी बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि एक चैतन्यमय वातावरण संपूर्ण मुंबईमध्ये सोबतच लालबाग नगरीमध्ये पाहायला मिळतंय. माझ्या मागे जर बघितलं तर लालबागच्या राजाची भव्य दिव्य अशी मूर्ती सध्या आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहतोय आणि बाप्पाची एक झलक पाहण्यासाठी या ठिकाणी भक्तांची गर्दी ओसंडून वाहते. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा गर्दी झाल्याचं पाहायला मिळतंय. मात्र यावर्षी भाविकांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. इथे जर संपूर्ण वातावरण पाहिलं तर एक सकारात्मक वातावरण आहे. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच आनंदाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. सुप्रसिद्ध गणपती म्हणजेच मुंबईमध्ये लालबागचा राजा आणि लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी फक्त मुंबईतूनच नाही तर देशभरातून राज्यभरातून भाविक दाखल होत असतात. सध्याची इकडची आपण दृश्य पाहतोय, मोठ्या प्रमाणात लहान मुलं असतील, वरिष्ठ नागरिक, सोबतच तरुणाईंनी पहाटेपासून गर्दी केलेली आहे आणि या ठिकाणी दर्शनासाठी मोठी रांग लागलेली आहे. प्रत्येक या ठिकाणी चेंगराचेंगरी होऊ नये यासाठी पोलीस प्रशासन असेल किंवा मग लालबागचा राजा या मंडळाने मोठी चोख व्यवस्था या वर्षी केलेली आहे. सध्याचं दृश्य आपण जर पाहिलं तर भव्य दिव्य असा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. भव्य दिव्य मूर्ती आहे, विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे भक्तिमय वातावरण, चैतन्याचं वातावरण तर आपण या ठिकाणी अनुभवतोय. दुसरीकडे लालबागचा राजाच्या ठिकाणी म्हणजे मोठ्या प्रमाणात भाविक दर्शनासाठी गर्दी करत असतात. त्यामुळे दरवर्षी चेंगराचेंगरीच्या घटना किंवा अशा घटना घडत असतात आणि या गर्दीला आणि या गणेश उत्सवाला गालबोट लागू नये म्हणून यावर्षी CCTV जे कॅमेरे लावण्यात आलेले आहेत त्यामध्ये AI software जे आहे ते वापरण्यात आलेले आहेत. म्हणजे ठिकठिकाणी जे कॅमेरा लावण्यात आलेले आहेत ते कॅमेरा फक्त भाविकांच्या गर्दीवरती नजर ठेवणार नाही, तर ज्या ज्या ठिकाणी चेंगराचेंगरी होत असेल तर CCTVच्या माध्यमातून पोलिसांपर्यंत याबाबतची माहिती जी आहे ती कॅमेराच्या माध्यमातूनच पोहोचणार आहे. सोबतच फक्त CCTVची नजर भाविकांच्या गर्दीवर नसणार आहे, तर जिथे जिथे स्वयंसेवक उपस्थित राहणार नाही, सोबतच ज्या ठिकाणी पोलीस प्रशासन उपस्थित नाही याबाबतची माहिती सुद्धा कॅमेराच्या माध्यमातून पोलीस प्रशासनापर्यंत, कंट्रोल रूम पर्यंत जी आहे ती पोहोचणार आहे. त्यामुळे या वर्षी प्रत्येक कानाकोपऱ्यावरती खरं तर CCTVची नजर असणार आहे आणि CCTVच्या माध्यमातून प्रत्येक खबरदारी पोलीस प्रशासन आपल्याला घेताना पाहायला मिळेल. सध्याची दृश्य आहे, कोणाच्या हातामध्ये आपल्याला मोदक पाहायला मिळत आहे तर लहान मुलांच्या हातामध्ये चॉकलेट आहे जी बाप्पाला या ठिकाणी अर्पण करताना आपण पाहतोय. सोने चांदी सोबतच चॉकलेट, मोदक जे काही हातात असेल ते भाविक या ठिकाणी बाप्पाच्या चरणी अर्पण करत असताना आपल्याला पाहायला मिळत आहे. भाविक सध्या बाप्पाच्या भक्तीमध्ये तल्लीन झालेत. खरं तर आजची ही दृश्य आहे, हाच माहोल पुढील काही दिवस आपल्याला लालबाग नगरीमध्ये अनुभवायला मिळणार आहे. खरं तर फक्त या परिसरामध्येच नाही तर अगदी मंडपाच्या बाहेर, या मंडळाच्या बाहेर, सोबतच रस्त्यांवरती मोठी गर्दी भाविकांनी केलेली आहे. बाप्पाची एक झलक मिळावी, आपल्या नजरेत बाप्पाला कैद करता यावं यासाठी मोठी रांग या ठिकाणी लागलेलीच आहे. मात्र दुसरीकडे आपल्या कॅमेरामध्ये बाप्पाला कैद करण्यासाठी प्रत्येकाच्या हातामध्ये आपल्याला सध्या फोन जे आहे ते पाहायला मिळत आहेत. सध्या ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. आता जसजसा दिवस पुढे जाईल तसतशी भाविकांच्या गर्दीमध्ये वाढ होताना आपल्याला पाहायला मिळेल. आता ही झाली सर्वसामान्यांची गर्दी जी आपल्याला सध्या दिसते. थोड्याच वेळामध्ये सेलिब्रिटी असतील, बॉलिवूड कलाकार, सोबतच राजकीय नेते मोठ्या संख्येनं गणपती बाप्पाला लालबागच्या मंडळाला भेट देतात. लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात येतात. आता एक एक करून राजकीय नेते असतील, सेलिब्रिटी, कलाकार या ठिकाणी आता दाखल होण्यास सुरुवात होईल. मात्र तत्पूर्वी सर्वसामान्य नागरिकांची, भक्तांची गर्दी आपल्याला मोठ्या संख्येने या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता हा चैतन्यमय वातावरण पुढील काही दिवस अशाच प्रकारे लालबाग नगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळेल.
अगदी सीमा, तुम्ही जे वर्णन केलेलं आहे ते आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहतोय. आणखी काय महत्त्वाचे निर्देश खरं तर देण्यात आलेले आहेत प्रशासनाच्या वतीने आणि त्याचबरोबर भाविकांची रांग सध्या कुठपर्यंत पोहोचली आहे?
नक्की श्वेता, लालबागचा राजा म्हटलं तर गर्दी म्हणजे हे समीकरण आहे, त्यामुळे म्हणजे मागच्या वर्षी किंवा मग त्या आधी मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरीच्या घटना आपल्याला लालबागच्या राजाच्या चरणस्पर्शासाठी जी रांग आहे तिथे आपल्याला पाहायला मिळते. तर मागे सुद्धा मोठ्या प्रमाणात चेंगराचेंगरी होते. तर यावेळेस चेंगराचेंगरी होऊ नये यासाठी प्रत्येक ठिकाणी आपल्याला पोलीस बंदोबस्त पाहायला मिळत आहे. सोबतच मंडळाचे स्वयंसेवक सुद्धा पोलीस प्रशासनासोबत ठिकठिकाणी तैनात करण्यात आलेले आहेत. सोबतच चरणस्पर्शासाठी एक वेगळी रांग आहे जिथे प्रत्येक ठिकाणी आपल्याला मंडळाचे स्वयंसेवक पाहायला मिळत आहे. म्हणजेच कुठेही नागरिक थांबणार नाही, एक मिनिटही कोणालाही थांबण्याची परवानगी या ठिकाणी दिली जाते, कारण थोडंही या ठिकाणी थांबलं तर मागे प्रचंड गर्दी होते, त्यामुळे ती टाळण्यासाठी एक प्रकारे चोख बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सोबतच या ठिकाणी गर्दी झाल्यामुळे काही नागरिकांना म्हणजे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात समस्या सुद्धा निर्माण होतात, त्यामुळे डॉक्टरांची सुद्धा या ठिकाणी सोय करण्यात आलेली आहे, मेडिकल व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे, जेणेकरून लवकरात लवकर उपचार भाविकांना देण्यात येईल. सोबतच रांग जी आहे म्हणजे प्रत्येक वर्षी तर रांग आपल्याला प्रत्येक ठिकाणाहून पाहायला मिळतेच, मात्र या वर्षी सुरुवातीपासूनच नागरिकांना कुठेही थांबू दे म्हणजे भाविक मध्येच थांबतात, व्हिडिओग्राफी करतात, फोटोज काढतात आणि त्या ठिकाणी गर्दी जमते, त्यामुळे कुठेही भाविकांना थांबण्याची परवानगी जी आहे ती दिली जात नाही. जितकं लवकर पुढे जाता येईल तितकं लवकर पुढे जाण्याची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. यावर्षी गर्दीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे अशी शक्यता मंडळाकडनं व्यक्त केली जाते, त्यामुळे पोलीस बंदोबस्त सुद्धा यावर्षी वाढवण्यात आलेला आहे. फक्त मंडळाच्या या परिसरामध्येच नाही तर बाहेर रस्त्यावरती सुद्धा चोख पोलीस बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतोय. आणि जसं मी या आधी सुद्धा उल्लेख केला, CCTV कॅमेरा म्हणजे 200 पेक्षा जास्त CCTV कॅमेराची नजर यावर्षी या गर्दीवरती असणार आहे. हे CCTV कॅमेरे आता साधे राहिलेले नाहीत, यामध्ये AI software जे आहे ते समाविष्ट यावर्षी करण्यात आलेले आहे, जेणेकरून जिथे जिथे चेंगराचेंगरी होईल.
अगदी सीमा, अगदी अगदी त्यामुळे भाविकांची उत्तम सोय व्हावी यासाठी खरं तर त्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं सुद्धा खबरदारी घेतलेली आहे आणि त्याचबरोबर प्रशासनानं सुद्धा खबरदारी घेतलेली आहे.